नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. विधानसभेपूर्वी शरद पवारांची मोठी खेळी काय आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला होता, तर दुसरीकडे महाविकास आघाडीनं मात्र जोरदार मुसंडी मारल्याचं पाहायला मिळालं. महायुतीमधील अनेक दिग्गजांचा पराभव झाला. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीमधील काही नेत्यांनी महाविकास आघाडीतील घटक पक्षात प्रवेश केला आहे. काही दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना शरद पवार यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का दिला होता. राष्ट्रवादीचे आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवार गटात प्रवेश केला, तर त्यानंतर आता पवारांनी आणखी एका पक्षाला मोठा धक्का दिला आहे. सदाभाऊ खोत यांच्या रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये शरद पवार गटात प्रवेश केला आहे. शरद पवारांनी सदाभाऊ खोत यांना मोठा धक्का दिला आहे. रयत क्रांती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास शिंदे यांनी राष्ट्रवादीत शरद पवार गटात प्रवेश केला आहे. पुण्यातील मोदी बागेत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा झाला. हा रयत क्रांतीसाठी मोठा धक्का मानला जात आहे. भानुदास शिंदे हे गेल्या 25 वर्षापासून शेतकरी चळवळीत काम करत असून ऊस आंदोलक, दूध आंदोलक, कर्जमुक्ती आंदोलन अशा विविध आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.